श्री स्वामी समर्थ. Swami Naam या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 9 एप्रिल श्री राम नवरात्र व चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. म्हणून चैत्र नवरात्रापासून ते श्री रामनवमीपर्यंत प्रभू श्री रामचंद्रांची आपण कोणती सेवा करावी याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. भगवान श्रीरामांच्या उपासनेत त्यांच्या महिमेची स्तुती करणाऱ्यांसाठी श्री रामरक्षा स्तोत्र हे एखाद्या ढालीसारखे कार्य करते. याचे रोज पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. असे मानले जाते की जो कोणी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करतो त्याला भगवान रामांच्या कृपेने, आशीर्वादाने मोठी संकटे आणि आजार देखील स्पर्श करू शकत नाहीत. हे स्तोत्र शरीराच्या सर्व अवयवांवर लक्ष केंद्रित करते आणि त्याचे रक्षण करण्यासाठी प्रभू रामाला आव्हान करते. म्हणून मुलांसाठी आणि काही आजारांनी ग्रस्त असलेल्यांसाठीही हे पाठ करू शकतो. श्री रामरक्षा स्तोत्रात 38 श्लोक आहेत. यापैकी बहुतेक अनुष्टुप श्लोकांमध्ये आहेत आणि त्यामुळे ते लवकर लक्षात राहतात. या स्तोत्राची कीलक श्री हनुमानजी आहेत आणि हे चमत्कारिक स्तोत्र बुध कौशिक ऋषींकडून प्राप्त झाले आहे. असे मानले जाते की भगवान शंकरांनी त्यांना हे कल्याणकारी स्तोत्र स्वप्नात उपदेशाच्या रूपात सांगितले होते. हे स्तोत्र दररोज जर घरात तुम्ही पठण केले तर मनशांती मिळते, आपले संरक्षण होते. हे स्तोत्र कसे पठण करावे हे जाणून घेऊया. हे स्तोत्र तुम्हाला चैत्र नवरात्रीपासून श्री रामनवमीपर्यंत दररोज एका ठराविक वेळेत पठण करायचे आहे. एका पात्रात पाणी घेऊन त्यावरती उजवा हात ठेवून हे स्तोत्र पठण करावे. नंतर हे अभिमंत्रित पाणी तुम्ही पिऊ शकता. असे सलग 9 दिवस तुम्ही हे स्तोत्र पठण करून ते अभिमंत्रित पाणी प्राशन करावे. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांनाही पाणी द्यावे. त्यांच्या प्रकृतीत नक्कीच फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.